2 दिवसापूर्वी रामनवमीच्या मिरवणुकीच्या दिवशी उमाजी नाईक चौकामध्ये भांडणं झालेली होती. त्या भांडणाची रात्री 1 वाजेपर्यंत जवळजवळ आम्ही थांबून ज्या त्या जे काही गुंड होते, जे ते पार ते पोलीस दप्तरी गुंड म्हणूनच आहेत, त्यांची नोंद आहे, अशा गुंडांनी घरात जाऊन महिलेला शिवीगाळ केली, स्वतःची पॅन्ट काढली आणि त्यांना अश्लील शब्दात त्यांना शिवीगाळ केली. असं असतानासुद्धा 1 वाजेपर्यंत आम्ही थांबलेलं असतानासुद्धा त्या महिलेचा जबाब घेतला, फिर्याद घेतली आणि त्यानंतर 1 वाजल्यानंतर 1 नंतर त्यांनी तो फिर्यादी बदलला गेला आणि एका मुलाची फिर्याद घेतली गेली आणि साधी कलमं लावली गेली. या बाबतीत आम्ही पोलीस स्टेशनला आज शहासाहेबांना जाब विचारण्यासाठी आलेलो होतो. त्यांना विचारलं, तुम्ही असं का केलं तुम्ही हे? आता त्यांनी त्या बाबतीत त्या महिलेचा जबाब पुन्हा घेत आहेत. त्या पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि आता स्वतः शहासाहेबांनी सांगितलं की त्या रात्री आम्ही आरोपींना हुडकायला गेलो होतो, परंतु ते आम्हाला सापडून आले नाहीत, परंतु ते एका बंगल्यात होते असं त्यांना माहीत होतं. मग आम्ही त्या बंगल्यात जाऊ शकत नाही. पोलीस असं काय करू शकतात की ज्या कुठल्या बंगल्यात असा काय मोठा SP साहेबांचा बंगला होता का IG साहेबांचा बंगला होता की ज्या ठिकाणी पोलीस जाऊ शकत नव्हते? त्यांनी त्या बंगल्यात जायला पाहिजे होतं, त्यांनी त्यांना उचलून आणायला पाहिजे होतं, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. उलट काय झालं, ज्या बंगल्यात गेले त्याच बंगल्यातल्या माणसानं त्यांना दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याच्याबरोबर आणून गाडीत आणून गाडीतून पोलीस स्टेशनला नेऊन हिथं स्पॉट जामीन करून गाडीतून घेऊन गेले. म्हणजे ही कुठला पद्धत पोलीस स्टेशनची? आणि माझं ते एक म्हणणं राहील की जर पोलीस स्टेशन ज्या आरोपींना जर संरक्षण देत असेल अशा माणसांच्यावर नेहमीच कारवाई होत जाते. मोठमोठ्या केसमध्ये आता कारवाई झालेल्या आहेत, मोठ्या बीडच्या केसमध्ये झालेल्या आहेत, कोरटकरच्या केसमध्ये झाल्या आहेत कारवाई, अशा केस केस झाल्या आहेत. तर या केसमध्ये सुद्धा ज्यांच्या घरी होते किंवा ज्यांनी त्यांना सांभाळलं, ज्यांनी संरक्षण दिलं, त्यांना सुद्धा सहआरोपी करण्यात यावं अशी माझी फलटण शहर पोलीस स्टेशनला आणि शहासाहेबांना विनंती आहे. जर तसं झालं नाही तर आम्ही पुढे SP IG यांच्याकडे पुढे जाऊन या बाबतीत पाठपुरावा करणार आहोत.
शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर फलटण पोलीस स्टेशन हे चालढकलपणा करत असल्याच्या बद्दल आवाज उठवण्यासाठी आज फलटण शहर भाजप, तालुका भाजपचे सर्व पदाधिकारी सर्व या ठिकाणी आज शहासाहेबांना निवेदन देण्यासाठी आले होते. शहरामध्ये चक्रीचं प्रमाण वाढलेलं आहे, शहरामध्ये टपोरीगिरीचं प्रमाण वाढलेलं आहे, शहरामध्ये चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. काही ठिकाणी ब्राऊन शुगर सदृश्य पदार्थ विकले जात आहेत असं निदर्शनास येत आहे. याची माहिती देऊनही फलटण पोलीस स्टेशन कारवाई करत नसल्याच्या बाबतीत आज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शहासाहेब यांना आम्ही सर्वजण भेटलो आहे. आमची एकच विनंती आमदार साहेबांना आणि दादांना आहे, जर शहासाहेबांना झेपत नसेल तर त्यांना थोडी विश्रांती द्या, एक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना बोलवून घ्या आणि या शहराला पुन्हा एकदा शिस्त द्या. जी पूर्वी 30 वर्षापूर्वी या शहराला शिस्त होती ती शिस्त परत आली पाहिजे. ज्याच्यासाठी आपल्याला सत्ता मिळाली त्या सत्तेचा वापर सर्वसामान्यांसाठी करू. मधल्या काळात प्रशासनाला लागलेली जी सवय बंगल्यावरनं आलेल्या आदेशानुसार नोंदी करायच्या ही बदलली पाहिजे. सत्ता सर्वसामान्यांसाठी झाली पाहिजे. आणि दुर्दैव आहे आमचं की आम्ही सत्ताधारी असून आम्हाला इथे यावं लागतंय आणि आम्हाला सांगावं लागतंय की शहरात हे घडतंय. यासाठी पुन्हा एकदा आमची प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला विनंती आहे की आपण 2 नंबरवाले कोणीही असू ते, त्यांना अजिबात सुट्टी देऊ नका, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ही प्रामुख्याने आज आमची मागणी आहे.